हे गावाकडचे खूप छान लिंबू दिलेत, त्याचं आता मी लोणचं बनवणार आहे. स्वच्छ धुवून घेतले ते, तर स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे ते. गावाकडचे आहेत त्यामुळे एवढी घाण नसते. दारातल्या झाडाला लिंबू भरपूर आहेत त्यामुळं आले मी. छान पुसून घ्यायचे असे. बारीक मोठे असे दहा लिंबू आहेत, जसे मिळाले तसे मी घेऊन आले. गावाकडचे भाजी फळं खूप छान. किती मोठा लिंबू आहे बघा. तर याचे मी आता दोन भाग केलेत, त्याचे आता अजून एक एक फोडी करणार. त्याला रस भरपूर आहे त्यामुळे हे कमीच फोडी करायला पाहिजेत. तर एका याच्यात चार आणि चार अशा आठ करणार आहे. तर अशा आठ फोडी सगळ्या लिंबूंच्या करून घेणार. किती रसरशीत लिंबू आहेत बघा. आता एका ताटात मी लिंबूच्या फोडी घालते. याच्यात आता काळं मीठ एक चमचाभर घातलंय, साधं मीठ एक दोन चमचे घातलेलं आहे, हळद दोन चमचे घालायचे, लाल तिखट हा दुसरा चमचा, हा तिसरा चमचा, हा चौथा चमचा. आपण आपल्या गरजेनुसार घालायचा आहे. साखर आपल्या आवडीनुसार घालायची, मी तर दोन चमचे घालते. मेथी, धने, जिरे पूड आणि बडीशेप घातलेला मसाला मी हा आता दोन चमचे इथं घातलेला आहे. हा मसाला मी मेथी, धने, जिरे पूड, बडीशेप भाजून तयार केलेला आहे. तो आता मी दोन चमचे घातलेला आहे. सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. गॅसवर मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे.
एक चार चमचे तेल घातलेलं आहे गरम करत उकळत दहा लिंबूसाठी. चांगलं गार करून घ्यायचं आणि मगच मिक्स करायचं आहे. मगाशी हिंग घालायचा राहिला होता, तो मी थोडासाच घेतला आहे, तेवढाच घालायचा आहे. बरणीला मी आता हिंगाची धुरी देते लोणचं भरण्यासाठी. परत हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही बरणी घेतलेली आहे, त्यात धुरी दिलेली आहे, ते गार झालेले आहे. आता गार झाल्यावर हे लोणचं या बरणीत भरायचं आहे. आता हे बरणीत भरलेलं आहे, हे राहिलेलं दुसऱ्या बरणीत भरणार मी. हे गार झालेलं तेल आहे ते यात घालणार आहे, राहिलेलं यात घालायला ठेवणार आहे. तर अशा पद्धतीनं आपलं लोणचं खूप छान झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.